ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक शहरामध्ये दोन भावंडांचा खून झाल्याची घटना ताजी असताना सातपूर भागामध्ये गाव गुंडांचा हैदोस बघायला मिळालाय. बिलाचे पैसे मागितले म्हणून हॉटेल चालवणाऱ्या दोन भावांना 6 ते 7 जणांच्या टोळक्यांनी बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीचा सीसीटीव्ही व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. नाशिकच्या सातपूर भागामध्ये असलेल्या अज्जू का ढाबा या ठिकाणी ही घटना घडली आहे. आरोपींविरुद्ध सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये हॉटेलमधील काही वस्तूंची देखील तोडफोड करण्यात आली आहे. हॉटेल चालकाकडे बिलाचे पैसे मागितल्यानं ही घटना घडल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. किरण आहेर, c 24 तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.